SANGLI लोकसभेनंतर करेक्ट कार्यक्रम लावावे लागणार गोपीचंद पडळकर. संक्रांतीच्या निमित्ताने महायुतीचे तिळगुळ घ्या आणि गोड बोला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नुसतं गोड गोड नाही, कायमचं लोकसभेनंतर बघू. लोकसभेनंतर करेक्ट कार्यक्रम लावावे लागणार असल्याचा टोला गोपीचंद पडळकर यांनी लगावला आहे. आज महायुतीत जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला जिल्ह्यातील भाजप खासदार संजय काका पाटील, शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर, ajitpawar गटाचे नेते आमदार, माजी आमदार आणि सदाभाऊ खोत कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येकात वैचारिक मतभेद असू शकतो, पण प्रत्येकाला इच्छा असते ती खासदारकीची. प्रत्येकाने मत इच्छा व्यक्त करा, मात्र ज्यावेळी लोकसभेच्या आधी ज्यांना ज्यांना तिकीट मागायचं आहे त्यांनी मागा, पण ज्यावेळी कमळाचं चिन्ह जाहीर होईल त्याच्या मागे आपली ताकद उभी करा. गोपीचंद पडळकर.
संक्रांतीच्या निमित्तानं राज्याचे महायुतीचे नेते यांच्या संकल्पनेतून तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला हा कार्यक्रम आज आपण आयोजित केलेला आहे. नुसतं गोडगोड नाही, कायमचंच म्हणजे लोकसभेनंतरचं बघू, पण लोकसभेपर्यंत एकदम करेक्ट राहावं लागणार आहे. वैचारिक मतभेद असतो, प्रत्येकामध्ये असतो आणि तो असावा. आज संजय काका काम करतेत, बाबा म्हणतात मी इच्छुक आहे, हा स्वभाव आहे, असायला पाहिजे. इच्छुक जण प्रत्येक जण असायला पाहिजे. लोकसभेच्या अगोदर ज्यांना ज्यांना वाटतंय मला खासदारकी पाहिजे तुम्ही मागा, पण ज्या दिवशी तिकीट फायनल होईल कमाल चिन्ह आपला नेता त्यांच्या पाठीमागे आपण सगळेजण ताकदीनं लढायचं. तोपर्यंत तुम्हाला भांडा काय भांडायचे, वैचारिक भूमिका आहे आपली. पक्षाकडे काय मागणी करणं आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे, पण परत आपण एका ताकदीनं सगळेजण पुढे जाऊ की आपल्या SANGLI चा परिणाम हा इतर लोकसभा मतदारसंघावरती पडला पाहिजे. बाजूला आपल्या हातकणंगले मतदारसंघ आहे, पलीकडे माढा लोकसभा आहे, बाजूला इकडे सोलापूरचा मंगळवेढा आपल्याला लागून येतो. ह्या सगळ्या विभागावरती आपला प्रभाव पडतो. विनय कोरे सावकार साहेबांच्याकडे जबाबदारी दिली. भाजपवाले आपले नेते इतके हुशार आहेत ना, योग्य माणसाकडे नेतृत्व दिलं म्हणजे सगळ्यांना व्यवस्थितपणे ते हँडल करून नेणार. सदाभाऊ रागात बोलले असतील पण त्यांच्या मनामध्ये काय नाही, तुम्ही चिंता करू नका. सदाभाऊ लढणारा माणूस आहे आणि बोललं पाहिजे ना, त्यांचंही काय मत आहे. बाबांना आता कळालं ना, बाबा बोलले की ते काय भूमिका मांडली तर आम्ही त्याचं व्यवस्थितपणे दुरुस्त करू. निशिकांत दादा खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत भारतीय जनता पार्टीचं, वेगवेगळ्या पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष व्यवस्थितपणे काम करतायत, त्यांना योग्य स्थान देण्याचा काम हे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व निश्चितपणे करेल. कुणाचाही काही दुजाभाव होणार नाही, कुणालाही अडचण येणार नाही. अरे असा जर दुजाभाव करणारे भारतीय जनता पार्टी असते तर 50 सीट वरती माननीय eknathshinde साहेबांना devendrafadnavis साहेबांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या आणि अमित शाह साहेबांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री पदावरती बसवलं नसतं. हे मोठंपण आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. तिकडे नितीश कुमारांच्याकडे किती जागा होत्या? नितीश कुमारांच्याकडे जागा फार कमी होत्या, परंतु त्यांना मुख्यमंत्री पदावरती बसवलं. लोक म्हणतात की भाजपवाले असे करतात, भाजपवाले काही करत नाहीत, भाजपवाले व्यवस्थितपणे काम करतात. भारतीय जनता पार्टीचा अजेंडा सत्ता मिळवणं नाही आहे.
भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे की गावगाड्यातल्या लोकांच्या मध्ये परिवर्तन करणं, त्या सत्तेचा उपयोग गावगाड्यातल्या लोकांच्यासाठी करून देणं, त्यांच्यासाठी सरकारच्या योजना राबवणं, हा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे. मित्रांनो, मोदी साहेबांचं काय आहे हो? काय नाही. आज त्यांचे दोन भाऊ पेट्रोल पंपावरती एक तेल भरायचं काम करतो, दुसरा पतंग विक्रीचं दुकान आहे. एका देशाचा पंतप्रधान 10 वर्ष इतक्या मोठ्या महाशक्तिशाली देशाचा पंतप्रधान असतो, त्यांचा भाऊ पेट्रोल पंपावरती काम करू शकतो का? मी सांगत नाही, तुम्ही युट्यूब वरती जाऊन सर्च करा. योगी सारखा या देशातल्या सर्वात मोठ्या प्रदेशाचा मुख्यमंत्री, त्यांची सख्खी बहीण एका मंदिराच्या बाहेर लाकडाच्या खोक्यामध्ये फुलं विक्रीचं दुकान चालवते आणि ते आनंदामध्ये चालवते. मित्रांनो, हा भारतीय जनता पार्टीचा विचार आहे, हा भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. आणि म्हणून सगळ्या घटक पक्षाला बरोबर घेऊन भारतीय जनता पार्टी निश्चितपणे पुढे जाईल. लोकसभेच्या दृष्टिकोनातून माननीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी जे जे काही करावं लागेल आपल्या सगळ्यांना ते ते करण्याची तयारी आहे. कारण 10 वर्ष केंद्र सरकारनं आपल्याला दिलंय, आता 1.5 वर्ष राज्य सरकारनं आपल्यासाठी योजना दिलेल्या आहेत. आता 2 महिन्याचा वेळ हा आपल्या कार्यकर्त्यांच्याकडून पक्षाला देणं गरजेचं आहे, नेतृत्वाला देणं गरजेचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.